narendramodi आज दुसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रातून सहा जणांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि ज्यामधून पुण्यातून पहिल्यांदाच खासदार म्हणून निवडून आलेले मुरलीधर मोहोळ यांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन आलेला होता आणि आपण बघतोय की त्यांचं मंत्रिपद हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. आपल्यासोबत या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी आपण बघतोय की मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद जाहीर झालेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जल्लोष घेताना दिसत आहेत. दादा, काय सांगाल, मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद जाहीर झालेलं आहे,
मुरली अण्णांना मंत्रिपद जाहीर झाल्यानंतर आनंद गगनात मावेना, शब्द नाही सांगायला. एकदम सामान्य घरातनं आलेला माणूस, नगरसेवक ते डायरेक्ट खासदार, हे भविष्यात म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदा ही केस असावी असा माझा अंदाज आहे. आणि आता पक्षाच्या तळागाळाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल, त्याची कामं होतील आणि प्रत्येक पुणेकराला अभिमान वाटेल असा अण्णा पुण्याचा विकास करतील, एवढं मी छाती ठोकून सांगतो.
पहिल्यांदाच खासदार तर केंद्रीय मंत्रिपद, काय भावना आहेत?
साहेब, मी तेच सांगितलं, सांगायला शब्द नाहीयेत, एवढा आनंद आहे. आणि अण्णा आमचा म्हणजे घरातला माणूस, प्रत्येक कार्यकर्त्याने अण्णा एक ज्येष्ठ नेता, घरातला मोठा कार्यकर्ता या नात्याने आजपर्यंत आम्ही अण्णाकडे बघतो. त्यामुळे आम्हाला तेवढाच आनंद आहे जेवढा अण्णाच्या घरातल्या लोकांना आनंद आहे.
दादा, काय सांगाल, मुरलीधर अण्णांना मंत्रिपद जाहीर झालेलं आहे, केंद्रातील काय भावना आहेत?
आम्हाला अण्णांच्या क्षमतेवर पहिल्यापासून विश्वास होता. ज्याप्रमाणे अण्णांनी कोविडच्या काळात सुद्धा पुणे शहराचं पालकत्व स्वीकारून काम केलं, तेव्हापासूनच केंद्रीय नेत्यांच्या नजरा अण्णावरती होत्या आणि मुरली अण्णांना भविष्यामध्ये मोठी जबाबदारी मिळणार याची आम्हाला शंभर टक्के खात्री होती. आज ते खासदार झाले आणि पहिल्याच यशाच्या त्यांना मंत्रिपद मिळालं आहे. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे. आपण आपल्याच माध्यमातून आम्ही बघितलं की मोदीजींनी काल अण्णांना भेटल्यावर जी पाठीवरती थाप दिली होती त्याचाच आज प्रत्यय म्हणून आज आपण बघत आहोत की त्यांना मंत्रिपदाची हे मिळालेलं आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत अजूनही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. दादा, मुरली अण्णांना मंत्रीपद जाहीर झालेलं आहे, काय भावना आहेत? नगरसेवक ते स्थायी समिती अध्यक्ष,
एक पुणेकर म्हणून खूप आनंद होतोय मला आणि मला वाटतंय की मोहोळ साहेब पुण्यासाठी सगळे प्रयत्न करतील. पुण्याचा विकास आणि पुण्याच्या लोकांच्या समस्या सोडवण्याकरता मोहोळ साहेब खूप चांगला प्रयत्न करतील.
एक सामान्य कार्यकर्ता आणि थेट केंद्राचं मंत्रीपद, एकंदरीत या प्रवासाकडे कसं बघताय?
ते खूप चांगला प्रवास झाला त्यांचा आणि मला वाटतं पुणेकरांच्या अपेक्षा ते पूर्ण करतील असं मला वाटतंय.
आपल्यासोबत दादा, अण्णांना मंत्रीपद जाहीर झाले, तुम्ही जल्लोष करताय, काय भावना आहेत?
काय नाही, आमचं म्हणणं होतं की आम्हाला स्वप्न होतं, जे स्वप्न झालं पूर्ण ते आम्हाला आज कार्यकर्त्यांच्या भावनातूनच तुम्हाला दिसते. जे आमचं नवस होता तो आज पूर्ण झाला आजच्याने, म्हणून आज सगळ्यांना तुम्हाला कार्यकर्त्यांचा जल्लोष दिसतोय. म्हणून आमचं जे स्वप्न होतं ते झालं पूर्ण.
आज पंतप्रधान मोदी हे पंतप्रधान पदाची जी शपथ घेत आहेत, narendramodi पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत, त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील सहा मंत्री देखील, सहा खासदार जे निवडून आलेले आहेत तेही मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. यामध्ये प्रामुख्याने पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचाही समावेश आहे. आपण या ठिकाणी बघतोय कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जल्लोष करतायत. दादा, मुरली अण्णांना मंत्रिपद जाहीर झालंय, काय भावना आहे, तुम्ही जल्लोष करताय?
या सगळ्या कार्यकर्त्यांचा विषय आहे. भारतीय जनता पार्टीने जो अण्णावर विश्वास ठेवला, जसे देवेंद्रजी राज्याचे मंत्री के चंद्रकांत दादा यांनी जो अण्णावर विश्वास ठेवला त्याचं हे फळ आहे असं आम्हाला वाटतं. आणि अण्णा येणाऱ्या काळामध्ये पण प्रचंड काम करून पुण्याचं नाव लौकिक वाढवतील हा विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
आपल्यासोबत अजूनही कार्यकर्ते आहेत. दादा, अण्णांना मंत्रिपद जाहीर झालंय, काय भावना आहे? अण्णांना मंत्रिपद जाहीर झालंय, काय भावना आहेत?
भरपूर आनंद आहे कार्यकर्त्यांचं आणि पक्षाचं भरपूर, म्हणजे असं बोलायचे शब्द आठवत नाहीयेत. आनंद एवढा भरपूर झालेला आहे आम्हाला कार्यकर्त्यांना. सर्व अण्णांचा काय म्हणतात की अण्णांनी जी मेहनत केली त्याचं हे श्रेय आहे.
दादा, अण्णांना मंत्रिपद जाहीर झालंय, काय भावना आहे? अण्णांना मंत्रिपद जाहीर झालंय, एक सामान्य कार्यकर्ता केंद्राचा खासदार होता.
मला आनंद आहे, आम्हाला आनंदाला पर्वच नाही. अण्णा आमचे एक सामान्य कार्यकर्ता, ते मोठा आनंद आम्हाला काहीच नाही.
बघतो की या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते जल्लोष करताना दिसत आहेत. अण्णांना थेट सामान्य कार्यकर्ता, नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर, खासदार आणि थेट केंद्रात मंत्री
त्यांचा सर्वसामान्य कार्यकर्ता ते केंद्रीय मंत्री हा संपूर्ण प्रवास आम्ही पाहिलेला आहे आणि पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की पुणेकरांनी योग्य निर्णय घेतला. विकासासाठी मुरलीधर अण्णा यांनी यांना या ठिकाणी खासदार केलं आणि आगामी भविष्य काळामध्ये narendramodinni जो मुरलीधर अण्णांवर विश्वास टाकलेला आहे तो ते नक्की सार्थ करतील आणि या पुण्याचा संपूर्ण चेहरा मोहरा आणि संपूर्ण विकास केल्याशिवाय अण्णा या ठिकाणी राहणार नाहीत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.